नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कर्ज माफी योजनेसाठी सोसायटी सभासदांनी केला मुख्यमंत्र्यांना अर्ज. कर्जमाफी योजनेत थकबाकीदार सभासदांसह चालू बाकी अर्थात नियमित कर्ज परतफेड करणाऱ्या सभासदांना देखील त्यांच्याकडील पूर्ण कर्जाच्या माफीचा लाभ मिळावा. जे सभासद नियमित कर्ज परतफेड करतात त्यांना आजपर्यंत त्यांच्याकडील एकूण कर्जाच्या मानाने अत्यल्प लाभ मिळाला आहे. थकबाकी कर्जच माफ होते अशी धारणा त्यांची बनत असल्याचे निदर्शनात येत आहे. तसेच संस्था स्तरावर थकबाकीचे प्रमाण देखील वाढत आहे. सरसकट सर्वांना कर्जमाफी झाल्यास एकसूत्रीपणा निर्माण होईल व सहकार तत्व बळकट होईल. करिता माननीय मुख्यमंत्री साहेब निवेदन पाठवण्यात आले. यावेळी society chairman Prakash Thengade, vice chairman Prakash Masrup, society सचिव शोन सोनवणे, सोसायटी सभासद रामदास ठेंगडे, बबन ठेंगडे, बाळकृष्ण ठेंगडे, गुलाब ठेंगडे, दत्तात्रय टाक, रतन गायकवाड, मंदाबाई ठेंगडे, शांताबाई ठेंगडे, शशिकांत राठोड, नामदेव ठेंगडे, ज्ञानेश्वर ठेंगडे व गावातील शेतकरी उपस्थित होते. indianews28 खुलताबाद तालुका प्रतिनिधी अभिषेक ठेंगडेची रिपोर्ट.